नमस्कार, आजच्या कथेचं नाव आहे modern स्त्री आणि शृंगार. तर my stories कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर कथेला सुरुवात करूया. परवा आमच्या जवळच्या नातेवाईकांच्या मुलाचा वाढदिवस होता. पहिलाच वाढदिवस असल्याकारणाने भरपूर लोकांना आमंत्रण होते. संध्याकाळच्या वेळी पार्टीसाठी मी तयार होत असताना कितीतरी वेळ आरशासमोर उभी राहून ही साडी चांगली दिसते का, ती साडी असा माझा खेळ चालू होता. पार्टीचे आम्हाला खास आमंत्रण होते, त्यामुळे जरा नीटनेटके तयार व्हावे असा तिचा आपला भाबडा विचार होता. काही केल्या साडी काही पसंत पडत नव्हती. एव्हाना घरातल्या बाकीच्या मंडळींची तयारी झाली होती. माझंच काय ते आवरायचे बाकी होते. पण काय झालं, काय घालू हा मोठा प्रश्न सुटत नव्हता. शेवटी मी पुन्हा एकदा कपाटात नजर फिरवली. या वेळेला मात्र खालच्या कोपऱ्यात ठेवलेला एक अनारकली ड्रेस माझ्या नजरेने हेरला. लाल रंगाचा तो ड्रेस अगदी आकर्षक होता. मग मात्र मी पटापट आवरून छान तयार झाले आणि सगळे कुटुंब पार्टीसाठी निघाले. तर त्यानंतर वाढदिवसाच्या पार्टीचे जयंत आयोजन झाले होते. आम्ही जिथे बसलो होतो तिथेच बाजूला 5-6 बायकांचा घोळका बसला होता. साधारण 50शीतल्या असाव्यात त्या सगळ्या. आणि त्यांच्यामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग डिस्कशन चाललेलं दिसत होते आणि हावभाव तर अगदी बघण्यासारखे होते. समोरच्या दिशेने उभ्या असलेल्या दोन मुलींना टार्गेट करून या बायकांची बडबड सुरू होती. त्या दोघीही मुली modern तरुण वयातल्या होत्या. त्यांचा वनपीस आणि शृंगार या बायकांना खटकला होता. खरे तर त्या दोघीही मुली वनपीसमध्ये सुंदर दिसत होत्या. जरी modern वाटत असल्या तरी आकर्षक होत्या. पण घोळक्यातल्या बायकांचे म्हणणे काय तर ते हे असले तोटके कपडे घातलेत, यांना काही संस्कारच नाहीत. लग्न झाले पण पायात जोडवी नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही की कपाळावर टिकली नाही. स्त्रीचरित्राची काहीचीही समज नाही बुवा या पोरींना, असे त्यांच्यामधीलच एक बाई पुटपुटली. आणि समोरच्या मुलींना असं नखशिखांत न्याहाळून त्या बायकांचे गॉसिप सुरू होते. मला मात्र त्यांचे विचार पटत नव्हते. वनपीस घातला म्हणून का कुणी चरित्रहीन होत नाही. टिकली, मंगळसूत्र, जोडवी हा शृंगाराचा भाग आहे, पण त्यांची सक्ती नसावी. कुणी काय घालावे, कसे दिसावे हे त्यांची त्यांची इच्छा. आपल्या आवडीनुसार स्वतःला शोभेल असे कपडे आपण जर घातले तर त्यात काय वावगे?
ठरल्यासारखे ते काय ना? Modern स्त्री म्हटले की तिच्या संस्काराचा पाढा गिरवला चार चौघे येतातच. मग भलेही त्या स्त्रीमध्ये कितीही चांगल्या कला असल्या, ती कितीही उच्चशिक्षित का असेना, पण समाजासमोर हे सगळे दुय्यमच ठरते. जग कितीही पुढे जावो, पण विवाहित स्त्रीने कसे राहावे हे आमच्याकडे समाजच ठरवणार. स्त्रीचा खरा शृंगार हा तिचे व्यक्तिमत्व आहे. आजच्या आधुनिक युगात स्त्रीला देखील विचारांचे स्वातंत्र्य आहे. तिच्यावर सक्तीचा शृंगार न लादता तिचे व्यक्तिमत्व स्वीकारले पाहिजे. स्वतःच्या मतांनी तिला चरित्रहीन ठरण्यापेक्षा तिच्या विचारांचा आपण सन्मान केला पाहिजे. शेवटी स्त्रीचे मन जाणून घेणे ही आजच्या काळाची गरज बनली आहे. आम्ही पार्टी संपल्यावर तिथून निघालो. तरीही माझे मन त्या बायकांच्या विचारांभोवती घुटमळत होते. असे वाटत होते की त्यांना जाऊन समजावे की तुम्ही स्वतः एक स्त्री असूनही दुसऱ्या स्त्री चरित्राच्या नावाने शंख का फुंकता? आमच्या वेळेला हे असले नव्हते असे खुशाल बोलून मोकळे होण्यापेक्षा बदलत्या पिढीला समजून घेणे जास्त महत्त्वाचे ठरेल. प्रत्येक स्त्रीला या बदलत्या समाजात मनमोकळेपणाने वावरता येईल असा समाज आपण सगळ्यांनी परिवर्तित केला पाहिजे, असे मला तरी मनापासून वाटते. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.